मंडळी, सध्या नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याचाच एक भाग म्हणून पूजा बिरारी आणि विशाल निकम यांची प्रमुख भूमिका असलेली येड लागलं प्रेमाचं ही मालिकासुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर स्वाभिमान या मालिकेनंतर पूजा बिरारी बऱ्याच कालावधीनंतर स्टार प्रवाहावर पुनरागमन करत आहे. यासोबतच बिग बॉस विजेता विशाल निकम हा सुद्धा बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीकडनं नुकताच एक प्रोमो शेअर करण्यात आला असून या मालिकेची रिलीज डेट जाहीर करण्यात आली आहे. तर येत्या सत्तावीस मेपासून ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री साडेदहा वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर आता स्टार प्रवाहाचा सध्याचा स्लॉट बघितला तर साडेदहाच्या वेळेत अबोली ही मालिका प्रसारित होत आहे. तर अबोली या मालिकेचा गोड शेवट करून कदाचित ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल असं बोललं जात आहे. तर आता अशी बातमी समोर येत आहे की अबोली ही मालिका बंद न करता येत्या सत्तावीस मेपासून या मालिकेच्या वेळेत बदल होणार आहे. तर नक्की कोणती मालिका बंद होईल असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. तर विशाल निकम आणि पूजा बिरारी यांच्या नवीन मालिकेसाठी तुझेच मी गीत गाते ही मालिका निरोप घेणार असल्याचं बोललं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या नवीन मालिकेसाठी कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.